Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात देशविदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा वेगवान आढावा. लेबनॉनच्या हल्ल्यानंतर इस्रायलने जोरदार प्रत्युत्तराची कारवाई केली आहे. इस्रायलच्या हल्ल्यात हिजबुल्लाच्या स्पेशल कमांडो युनिट राडवान फोर्सचा एक वरिष्ठ कमांडर मारला गेलाय. लेबनॉनच्या सुरक्षा एजन्सीशी संबंधित सूत्रांनी मृत कमांडरची ओळख रडवान फोर्सच्या युनिटचे उपप्रमुख विसाम अल ताविल म्हणून केली आहे. एजन्सीने दिलेल्या माहितीनुसार मजदाम सेल्म या लेबनीज गावावरील हल्ल्यादरम्यान त्यांची कार अडथळ्यावर कोसळल्याने आणखी एक हिजबुल्लाहचा सैनिक ठार झालाय. फ्रान्सच्या पंतप्रधान एलिझाबेथ बोर्न यांनी सोमवारी 2024 मध्ये आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. इमिग्रेशनच्या मुद्द्यावरून वाढत्या राजकीय तणावामुळे पंतप्रधान एलिझाबेथ यांनी राजीनामा दिल्याचं बोललं जातंय. राष्ट्राध्यक्ष मॅक्रॉन यांनी त्यांचा राजीनामा स्वीकारलाय. त्यामुळे आता फ्रान्सच्या पंतप्रधानपदी कोण विराजमान होणार याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय. देशात शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिली आहे, तर तिकडे जर्मनीतही शेतकऱ्यांनी मोठा लढा पुकारलाय. जर्मनीतील शेतकरी सरकारविरोधात एकवटले असून ट्रॅक्टरसह रस्त्यावर उतरले. शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या अनुदानात कपात केल्याच्या विरोधात शेतकऱ्यांनी संपूर्ण देशभरात आंदोलन छेडले. जर्मनीची राजधानी बर्लिनपासून अनेक मोठ्या शहरांमध्ये शेतकऱ्यांनी रस्ते अडवले आहेत. ट्रॅक्टरमधून आणलेलं खत रस्त्यावर पांगवून शेतकऱ्यांनी आंदोलने सुरू केली. बिल्किस बानो यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशावर आनंद व्यक्त केलाय. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आता बिल्किस बानोसोबत घृणास्पद कृत्य करणारे आणि तिच्या कुटुंबातील 7 जणांची हत्या करणारे 11 दोषी लवकरच तुरुंगात जाणार आहेत. आजचा दिवस माझ्यासाठी खरोखर नवीन वर्ष आहे, असं बिल्किस बानोंनी म्हटलंय. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी इंडियातील घटक पक्षांशी जागा वाटपासाठी काँग्रेसच्या वाटाघाटी होत असल्या तरी स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याची वेळ आली तर त्यासाठी देखील तयारी केली जाते. लोकसभेच्या 541 जागांचा आढावा घेतला जात असून प्रत्येक मतदारसंघात निरीक्षक नियुक्त करण्यात आले आहेत. या निरीक्षकांकडून अहवाल सादर झाल्यानंतर काँग्रेस महत्त्वाच्या राज्यातील जागा वाटपावर अंतिम निर्णय घेणार असल्याचे सांगितले जाते. वेगवान आढाव्यात घेऊयात छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात मालदीवच्या मंत्र्यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यानंतर दोन्ही देशांमधील तणाव वाढलाय. यातच आता भारताचा मित्रदेश असलेल्या इस्रायलने लक्षद्वीपच्या नैसर्गिक सौंदर्याचे कौतुक करत मालदीवला आरसा दाखवलाय. भारतातील इस्रायली दूतावासाने एक्स हँडलवर लक्षद्वीपचे काही फोटो शेअर केले असून डिसेलिनेशन प्रकल्प सुरू करण्याच्या भारत सरकारच्या विनंतीवरून आम्ही गेल्या वर्षी लक्षद्वीपला गेलो होतो. उद्यापासून या प्रकल्पाचे काम सुरू करण्यास तयार आहोत. ज्यांनी अद्याप लक्षद्वीपचे सौंदर्य पाहिले नाही त्यांच्यासाठी हे फोटो आहेत. या बेटाचे सौंदर्य या फोटोंमधून पाहू शकता.
दिल्ली पोलिसांनी NIAच्या तपासात मोस्ट वॉन्टेड दहशतवादी शाहनवाज आलमने अनेक मोठे खळबळजनक खुलासे केले आहेत. NIAच्या टीमनं दिल्लीतून त्याला अटक केली. आता तपास यंत्रणेकडून त्याची कसून चौकशी केली जाते. त्यात पुणे महाराष्ट्र मॉड्यूलच्या निशाण्यावर RSS, VHP आणि भाजपा नेते होते. इतकेच नाही तर गुजरात आणि मुंबईत सिरियल ब्लास्ट करण्याचे षडयंत्र रचण्यात आले होते. गुजरातच्या गांधीनगर, अहमदाबाद, वडोदरा, सुरत आणि गोधरा हत्याकांडाचा बदला घेण्यासाठी ISISनं पूर्ण गुजरात बॉम्बस्फोटानं हादरवण्याची तयारी केली होती. या मॉडेलचा आणखी काही दहशतवादी फरार असून सध्या त्यांचा शोध सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा लक्षद्वीप दौरा सध्या चर्चेत आहे. तिथं त्यांनी समुद्रकिनाऱ्यावरचा एक व्हिडिओ पोस्ट केलाय. त्यावर मालदीव सरकारच्या मंत्र्यांनी अत्यंत खालच्या भाषेचा वापर करत टीका केली. यावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी याचा निषेध केलाय. पंतप्रधानांबद्दल कोणी अपशब्द वापरले असतील तर त्याचा निषेध, असे संजय राऊत म्हणाले. देशात स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे, बहुजनांसाठी शिक्षणाची दारे खुले करणारे सत्यशोधक विचारांचे महामानव क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक चित्रपटाला कर सवलत देण्याबाबत सकारात्मक भूमिका घेत या संदर्भातील प्रस्ताव मंत्रिमंडळ बैठकीत सादर करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्यात. जर्मनीचे महान खेळाडू फुटबॉलपटू फ्रान्स बेकनबॉर यांचे वयाच्या 78व्या वर्षी निधन झालंय. बेकनबॉर हे 1974 मध्ये विश्वचषक जिंकणाऱ्या पश्चिम जर्मनी संघाचे कर्णधार होते आणि त्यांनी नंतर त्यांना व्यवस्थापक म्हणून पुन्हा एकदा विजेतेपद मिळवून दिले. खेळाडू आणि व्यवस्थापक म्हणून विश्वचषक जिंकणाऱ्या अवघ्या 3 पुरुषांपैकी ते एक होते. 1972 मध्ये त्यांनी पश्चिम जर्मनीसोबत युरोपियन चॅम्पियनशिपही जिंकली. वेगवान आढावामध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.